दोनच दिवसांपूर्वी पुन्हा नरसिंहवाडी बंद ठेवली होती लव्ह जिहादच्या प्रकरणात. एकूणच या 6 महिन्यामध्ये किंवा 3 महिन्यापूर्वी लव्ह जिहादचं प्रमाण प्रकरणामध्ये किती निकाली लागले, किती मुली परत आल्या, अशी काय माहिती आहे का?
माझ्याकडे सहसा मला असं वाटत नाही अशी प्रकरणं येतात, कारण की ही जी प्रकरणं येतात त्याच्यामध्ये अफेअर असणं किंवा आधीपासूनचे वेगवेगळे विषय त्यांचे, आता फार ओपन ह्याच्यामध्ये ते काय आहेत ते विषय, पण सुरुवातीपासूनच या विषयावर मी बोलतेय, त्याच्यामुळे त्याला वेगळा रंग देऊन हा हा प्रकार असा आहे आणि मग त्या पद्धतीने कारवाई करू असं काही नाही. कायदा तो कायदाच आहे. ते जे आमच्याकडे जे विषय येतात त्या पद्धतीने आम्ही ते सोडवतो किंवा सोडवण्याचा त्या माध्यमातून प्रयत्न केला जातो. अशा केसेसमध्ये मला असं वाटतं आमच्याकडे येणाऱ्या केसेसचा ज्यावेळेस केस येते तो गुन्हेगार आणि आरोपी ह्या अँगलने आम्ही पाहतो आणि कायद्याच्या माध्यमातून त्याची चौकशी करत असतो. पण अशा काही घटना घडून जर सामाजिक तेढ निर्माण करायचा कोणाचा प्रयत्न असू शकतो, त्याच्यामुळे आम्ही सामाजिक सलोखा चांगला राहावा यासाठीचा प्रयत्न करून असे वादग्रस्त विषय टाळण्याचा प्रयत्न करतो. याच्यामध्ये आम्ही संबंधित राज्यांना, जसं मी MAHARASHTRA राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष आहे, तसं इतर राज्याच्या अध्यक्षांशी आमचा दररोजचा संपर्क म्हणजे नॅशनल कमिशनच्या माध्यमातून आम्ही एका ग्रुपमध्ये असतो. त्याच्यामुळे अशा काही घटना घडत असतील तर आम्ही लगेचच त्या नॅशनल कमिशनला कळवतो आणि त्यांच्या माध्यमातून कारवाई केली जातात. त्याच्यामुळे सगळ्या राज्यांबरोबर सरकार कुणाचं असो किंवा नसो, कोणी सत्तेत असो नसो, कमिशन हे त्यांच्या पद्धतीने काम करत असल्यामुळे प्रत्येक राज्याच्या कमिशनच्या अध्यक्ष हा एकमेकांशी कनेक्टमध्ये असल्यामुळे ते प्रश्न नॅशनल कमिशनच्या माध्यमातून आम्ही पाठवण्याचा प्रयत्न करतो.
लव्ह जिहादची प्रकरणं काही कमी झाल्याचं वाटतं का मॅडम?
पण ते फारसे प्रकार थांबलेले नाहीत. हे प्रकार फारसे कुठे नाही थांबलेले एवढं होऊन सुद्धा.
कशाचे?
बाहेर कर्नाटक स्टेटमध्ये जाऊन बालविवाह करायचा आणि परत आपल्या हाती द्यायचं, हे प्रकार सुरूच आहेत सध्या.
म्हणून तर आम्ही आपल्या राज्य सोडून पलीकडे गेल्यानंतर आम्ही त्यांना जर आमच्याकडे तक्रार आली तर आम्ही कारवाई करा म्हणून त्या राज्याच्या अध्यक्षांना कळवतो आयोगाच्या, त्यांच्या माध्यमातून कारवाई होत असताना. पण मला त्याच्या पुढचा प्रश्न विचारायचा आहे, इतकं दुसऱ्या राज्यात जाऊन बालविवाह करायचं तर नागरिकांची जबाबदारी नाही का ही? तुम्हाला ह्या राज्यात करून देत नाही, तुम्हाला ह्या तालुक्यात करून देत नाही, तुम्हाला ह्या जिल्ह्यात बालविवाह करून देत नाही, तर तुम्हाला शेजारच्या राज्यात जावं लागतं का? मग नागरिक म्हणून जबाबदारी काय? माझं तर म्हणणं आहे की असेच हा कायदाच कठोर करावा. मी पोलीस अधीक्षकांना सुद्धा आज सांगितले, सूचना दिलेत, बालविवाह जेव्हा होताना दिसतात त्याच्यासाठी सरकार सरकारचं काम करते, पण नागरिकांची जबाबदारी काय? असं कोणीही बालविवाह करत असेल तर सर्रास त्यांच्यावरती कठोर कारवाई करा. लग्न करून देणारे, करून घेणारे, मंगल कार्यालय, भटजी, फोटोग्राफर आणि मध्यस्थी, आणि याच्याबरोबर त्यांना सांगितले तुम्ही बीडीओ, ग्रामसेवक यांच्या बैठका घ्या, समाज मंदिर, पत्रिका छापणारे, या सगळ्यांच्या आता उद्यापासूनची ही कारवाई प्रोसेस सुरू होईल. कायदा आहे, कायदा कठोर आहे, पण त्याची अंमलबजावणी ही झाली पाहिजे आणि त्याच्यासाठी आम्ही त्याला तितके जबाबदार आहोत नागरिक म्हणून.